नमस्कार मित्रांनो, मी amit devgirkar पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो मित्रांनो. आज म्हणजे माझ्या मुलाचा नामकरण सोहळा आहे, त्याचं नाव ठेवणं आहे. तर आम्ही प्रत्येक
कुंकू हळद वगैरे.
वो उसमें है ना कुंकू हळद तो उसमें वो पन्नी में है उसमें, हाँ हळद कुंकू सब है.
शुभ कार्यक्रमामध्ये सत्यनारायणाची पूजा असते मित्रांनो.
ए बेटा, एका ताटामध्ये काढ.
तर तेच सत्यनारायणाची पूजा ठेवलेली आहे मित्रांनो इथे.
हो, बोललं गेलं हे सगळं काढ.
आणि हे सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर मित्रांनो
अहो सगळी छाती दिसते, कोणते कपडे घातले तर
माझ्या मुलाचं नामकरण सोहळा आहे मित्रांनो.
लालच्या काही कपडे घातले बा.
हा व्हिडिओ आखरीपर्यंत पाहत राहा मित्रांनो. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला बिलकुल सबस्क्राईब करून द्या मित्रांनो.
भटकत असे. स्वतःच ब्राह्मणाने विचारू लागले, मला ही संतती नाही, या व्रतांना नक्की येईल. असे तो मोडी विक्या अन्य गावी न जाता आपल्या घरी गेला व आपल्या पत्नीला
आजी खालचं हो तिथे.
काय तिथं आणि समा फुटकाळ नाही का?
आश्वासन देऊन त्यांना
ते असं मी इथे टाकत होतो, तुम्ही बसले तिथे.
लीलावती आपल्या पतीला म्हणाले, आपण पूर्वीला ठरविलेलं काय उलट करीत नाही. तेव्हा चंद्रमासाय स्वाहा, सूर्यमासाय
याला घ्या बरं.
ये रे ओय ए साखर आली आहे.
स्वाहा, ओम ग्रामदेवताय स्वाहा, अग्निदेवताय स्वाहा, वनस्पती स्थानमे स्वाहा, ओम भूस्थानमे स्वाहा, ओम शक्यत्वाय स्वाहा,
बस ना मम्मी.
चला आपण आपण.
ओम ज्योतिर्लिंगाय स्थानमे स्वाहा.
पाहिजे.
टाकत जाना स्थानमे स्वाहा, ओम शक्यत्वाय स्वाहा, वनस्पती देवताय स्वाहा, ओम ग्रामदेवताय स्वाहा, चंद्रमा मानसो जाताय स्वाहा, ओम शक्यत्वाय स्वाहा, ज्योतिर्लिंगाय स्थानमे स्वाहा, ओम ज्योतिर्स्थानमे स्वाहा, ग्रामदेवताय स्वाहा, ओम कुलदेवताय स्वाहा, गणादि गणदेवता शांती स्वाहा, कलदेवता शांती स्वाहा, दीप देवता शांती स्वाहा, अग्निदेवता शांती स्वाहा, ओम मंत्राय स्वाहा, ओम भूस्थानमे स्वाहा, ओम भूमनाराय स्वाहा, ओम शांती
थांबते
तू सांडू नको यार, अंगावर सांडत आहे.
स्थानमे स्वाहा. हा बेटा, पान देते
नारळ
घ्या, याच्यावर घेऊन घ्या.
संपूर्ण.
अजून ते दोन.
एक नारळ थोडा.
ए बेटा, आपणही घ्या, आपण हात लावा.
हे घेऊ काय का मग?
दोन पाहिजे का एक पाहिजे?
अजून घ्या, अजून घ्या ना.
दोन, दोन.
जोडीदार नाही ना.
सिंगलला सोडतो ना, जोडीदार आहे ना स्वयंपाकाले तिकडं.
उमेश आहे का?
थांब.
प्रतिदेवता स्थानमिति गणदेवता स्थानमिति ते निमित्तेज स्थानमिति तमेवं संपदेय समर्पयामि.
लढन ना तो.
सोडून द्या, सोडून द्या.
स्वाहा.
मा.
आता थोड्याच वेळात मित्रांनो इथे पाळण्याचा कार्यक्रम होणार आहे आणि सर्व बाया मिळून आणि आई वगैरे सर्वांनी मिळून खूप मस्त पाळणा म्हटलेला आहे, तो ऐका मित्रांनो.
पाटाचा पाळणा माझ्या बाळाला आणज, हलवाना झुलवाना हलवाना झुलवाना बाई सावळ्या रामाला, सावळ्या रामाला बाई सावळ्या रामाला. सोनार तू दादा बारशाला ये जो, सोनार तू दादा बारशाला ये जो, हसले बिंदले माझ्या बाळाला आनंद, हसले बिंदले माझ्या बाळाला.
आता मित्रांनो थोड्याच वेळात मुलाची आत्या नाव ठेवणार आहे, म्हणजे माझी बहीण नाव ठेवणार आहे माझ्या बाळाचं.
ਦੱਸਾਂ ਮੇਰੇ ਲਈ ਕਿਆ ਤੂੰ, ਮੇਰੇ ਲਈ ਧੜਕਨ, ਮੇਰੇ ਲਈ ਸਾਹ ਤੂੰ, ਤੈਨੂੰ ਕੀ ਦੱਸਾਂ ਮੇਰੇ ਲਈ ਕਿਆ ਤੂੰ, ਮੇਰੇ ਲਈ ਧੜਕਨ, ਮੇਰੇ ਲਈ ਸਾਹ ਤੂੰ।
अशा प्रकारे मित्रांनो संपूर्ण कार्यक्रम पार पडलेला आहे मित्रांनो. आणि माझ्या मुलाचं नाव कुशल ठेवण्यात आलेलं आहे मित्रांनो. नाव कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. भेटू लवकरच मित्रांनो एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि उद्या गणेश विसर्जन आहे आणि तो ब्लॉगसुद्धा मी काढणार आहे, तो पण आवर्जून बघा मित्रांनो. चल.